आज Asha's Yummy Recipeमध्ये व्हाईट सॉस पास्ता बनवणार आहोत, तेही अगदी झटपट. चला तर मग पाहूया. हे आपण एक छोटी क्यूब आहे ते बटर घेतोय. आता बटर आपलं मेल्ट झालं की याच्यामध्ये मी एक चमचा मैदा टाकून घेणार आहे. आपण व्हाईट सॉस पास्ता बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी आपल्याला व्हाईट सॉस बनवून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरती आपण हा मैदा जो टाकलेला आहे तो छान याच्यावरती परतून घ्यायचा आहे. आता मैदा आपण छान बटरवरती परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण एक वाटी दूध टाकून घ्यायचं आहे. आणि एक मिनिटभर छान प हलवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला हा जो पास्ता आहे, पास्ताचा जो सॉस आहे तो थोडासा थिक होईल. व्हाईट सॉस तयार आहे. आता याच्यामध्ये आपण जे बॉईल करून घेतलेला पास्ता आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि पास्ता बॉईल करत असताना पाणी छान गरम करायचं आहे आणि गरम पाण्यामध्ये थोडंसं एक चमचा होईल इतकं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा जो पास्ता आहे तो अगदी सुटसुटीत होईल, एकमेकांना चिकटणार नाही. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ, आपण पास्ता बॉईल करताना थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ आणि आपली काळी मिरी पावडर असते ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये चिली फ्लेक्स आणि चीजही टाकू शकता. तर काळी मिरी पावडर आणि मीठ टाकल्यानंतर हे आपण पुन्हा थोडंसं हलवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला व्हाईट सॉस पास्ता पास्ता अगदी पाच मिनिटामध्ये तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.